जगभरातील अनेक देश पर्यटकांच्या बकेट लिस्टमध्ये आहेत. येथे फिरण्यासाठी पर्यटक आतुर असतात. मात्र जगात असा एक देश आहे जिथे पर्यटक फिरण्यासाठी नाही तर शांत झोप काढण्यासाठी जातात. हा देश सध्या स्लीप टुरिझमसाठी चांगलाच लोकप्रिय होत आहे. जाणून घेऊया हा देश कोणता आहे. जगभरात सध्या टुरिझमचे अनेक ट्रेंड लोकप्रिय होत आहेत. अशातच Sleep tourism देखील चांगलाच लोकप्रिय होत आहे. स्लीप टुरिझमसाठी सध्या स्वीडन या देशाला खूप पसंती मिळत आहे. स्वीडन हळूहळू स्लीप टुरिझमसाठी जागतिक डेस्टिनेशन बनत आहे. शांत आणि निवांत झोप घेण्यासाठी जगभरातून पर्यटक स्वीडनमध्ये येत आहेत. सध्या धक्काधक्कीच्या या जीवनात पुरेशी झोप मिळत नाही. माइंड रिफ्रेश करण्यासाठी नुसती झोप घेऊन उपयोग नाही, शांत झोप गरजेची आहे. शांत झोप मिळण्यासाठी तशा प्रकारचे शांत वातावरण मिळणे देखील फार गरजेचे आहे. स्लीप टुरिझमचा प्लॅन आखणारे जगभरातील 65% पर्यटक यासाठी स्वीडनची निवड करत आहेत. स्वीडनमध्ये असे अनेक अतिशय शांत ठिकाणं आहेत. येथील अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य आणि थंड प्रदेश लोकांना मानसिक शांती देतात. येथे तणावातून मुक्ती मिळते. येथे निसर्गाच्या सानिध्यात पर्यटक शांत झोपेचा अनुभव घेत आहेत. एका रिपोर्टनुसार स्वीडनमध्ये Sleep tourism या संकल्पनेत कोणतीही विशेष थेरपी वापरली जात नाही. येथे येणाऱ्या पर्यटकांना कोणत्याही विशेष लक्झरी सुविधा पुरवल्या जात नाहीत. त्याऐवजी येथे ग्रामीण जीवनशैलीप्रमाणे निसर्गाशी जवळीक साधता येतील अशा प्रकारच्या सुविधा पर्यटकांना दिल्या जातात. स्वीडनमध्ये एक छोटंसं गाव आहे. येथे फक्त 65 लोक राहतात. या गावातील दऱ्या एवढे शांत आणि नयनरम्य आहेत की जगभरातून लोक इथे येतात फक्त शांत झोप आणि निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी. हे गाव शहरी जीवनातील गर्दी आणि तणावापासून दूर अनोखी शांतता देणारे आहे.